शेअर मार्केटमध्ये जास्त नफ्याचे आमिष दाखवून मोबाईल ॲपच्या माध्यमातून तब्बल बावन्न लाख पाच हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात सायबर पोलिसांनी आंतरराज्य टोळीतील एका आरोपीला मध्य प्रदेशातून अटक केली आहे. फिर्यादी हे पूर्वीपासून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत होते. त्यांना व्हॉट्सअपवरून मोनार्च वेल्थ सर्कल या ग्रुपची लिंक पाठवण्यात आली. त्यानंतर मोनार्च डायरेक्ट डिलिंग अकाउंट उघडण्याच्या नावाखाली वैयक्तिक माहिती मागवण्यात आली. फिर्यादींना V I P seven one one या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून मोनार्च फिन हे मोबाईल ॲप डाउनलोड करण्यास सांगण्यात आले. ॲपमध्ये नोंदणी केल्यानंतर शेअर्स खरेदीसाठी रक्कम भरण्यास सांगण्यात आली. सुरुवातीला ॲपमध्ये नफा दिसत असल्याने विश्वास बसला आणि फिर्यादींनी वेगवेगळ्या बँक खात्यातून एकूण बावन्न लाख पाच हजार रुपयांची गुंतवणूक केली. मात्र हा नफा केवळ आभासी असल्याचे समोर आले. नफा काढण्यासाठी कमिशन, टॅक्सेस अशा वेगवेगळ्या कारणांनी पुन्हा पैसे मागण्यात येऊ लागले. यानंतर फसवणूक झाल्याचे फिर्यादींच्या लक्षात आले. फिर्यादींनी सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर एन सी सी आर पोर्टलवर ऑनलाईन तक्रार नोंदवण्यात आली. भारतीय न्यायसंहिता व माहिती तंत्रज्ञान अधिनियमातील संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान वापरण्यात आलेले बँक खाते नागपूर येथील असल्याचे निष्पन्न झाले. मात्र खातेधारकाचा मोबाईल बंद होता. तांत्रिक तपासात आरोपी मध्य प्रदेशातील नर्मदापुरम जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठांच्या परवानगीने सायबर पोलिसांचे पथक मध्य प्रदेशात रवाना झाले. सलग दोन दिवसाच्या शोधानंतर पिपरिया, जिल्हा नर्मदापुरम येथून राजकुमार मुल्लू केबट व चोवीस वर्ष याला अटक करण्यात आली. त्याच्या घरझडतीत पाच क्रेडिट व डेबिट कार्ड, आठ पासबुक, चेकबुक, आधार कार्डच्या झेरॉक्स प्रती, मोबाईल फोन व रबरी स्टॅम्प असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक आरोपी हा सायबर फसवणूक करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा सदस्य असल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. त्याच्या बँक खात्याविरोधात देशातील विविध राज्यातील सुमारे वीस पोलीस ठाण्यात तक्रारी नोंद असल्याची माहिती आहे. आरोपीला पोलीस कोठडी रिमांड देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त राकेश ओला, उपायुक्त रमेश धुमाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कासार यांच्या नेतृत्वात सायबर पोलिसांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.